शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला स्ट्रॉबेरी जी आपल्याला स्ट्रॉबेरी लागवड करायची आहे, गड्डूवाडी, आंबोली, तालुका सावंतवाडी, सिंधुदुर्गला श्री प्रवीण पुंडलिक पडवळ सर फौजी हिने स्ट्रॉबेरीचं लागवड करण्यासाठी आंबोली सावंतवाडीसाठी आपल्याकडे रोपं बुकिंग केलेले आहेत. आता आपण ज्या गाडीमध्ये सदाबहार तैवान पेरू, त्याचबरोबर बारमाही लिंबू तसेच स्ट्रॉबेरी याचं लोडिंग बघत आहोत. ही कोकणामधील सर्वात मोठी लागवड असणार आहे, कारण फौजींनी जे आता तिथं नियोजन केलेलं आहे कोकणामध्ये, आंबोली हे पर्यटन स्थळ असल्यामुळं पर्यटकांची भरपूर गर्दी असते आणि त्यांनी नेटमध्ये ही स्ट्रॉबेरीचं नियोजन केलेलं आहे. स्ट्रॉबेरी म्हटलं तर आता झाडाला फुल फ्लॉवरिंग आलेलं आहे, बघू शकतोय. जी ती कॅरी बॅगमध्ये लागवड करणार आहेत आणि त्याला वरती नेट बांधणार आहेत. स्ट्रॉबेरी जर म्हटलं तर हे आपल्याला लावल्यापासून तीन महिन्यात चालू होणारं पीक आहे आणि थंड हवेचं ठिकाण असल्यामुळं नेटचा वापर करणार आहेत, जेणेकरून नेटमध्ये रोपाची वाढ झपाट्यानं होत्या, ऊन वारा पाऊस काय फरक पडत नाही आणि पर्यटन स्थळ असल्यामुळं स्ट्रॉबेरी आपल्याला तिथं चांगल्या प्रकारे येणार आहे. आता फौजीने आवळ्या आवळ्याची जात एन एस सेवन घेतलेली आहे जी बांधाला लावण्यासाठी, त्याचबरोबर पेरू घेतलेला आहे एक हजार, तसेच लिंबू एकशे पंचावन्न घेतलेला आहे, इतर एक्झॉटिक फ्रूट घेतलेले आहेत. कारण पर्यटन स्थळ असल्यामुळं तिथं एकदा लोकांना माहीत झालं की फौजींची जी बाग आहे ती आंबोली रोडला होणार आहे, पारपोली म्हणून गाव आहे, ह्या गावामध्ये ही लागवड असणार आहे. आणि स्ट्रॉबेरीबरोबरच एक्झॉटिक फ्रूट त्याचबरोबर इतरही झाडं फौजींनी घेतलेले आहेत आणि चांगल्या उत्पादनाबरोबरच त्यांना लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं आहे आणि ही बाग डेव्हलप होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर एक्झॉटिक फ्रूट, मसाल्याची रोपं, तसेच जंगली रोपं, फळझाडे पाच वर्षापर्यंत, show plant, garden plant, exotic fruit, exotic plant अशी सर्व रोपं मिळत असतात. आणि शेतकरी बंधूंना एकाच छताखाली सर्व रोपं मिळाल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी न चुकता आपण चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर अशा प्रकारचे स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं स्वतः कलमं बांधत असतोय. अशा प्रकारचे योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. कमी पाण्यामध्ये जर लागवड करायची असेल तर पी के एम चिंच, त्याचबरोबर आवळा असेल, चिंच असेल, जांभळ असेल, अशी सर्व लागवड करता येईल आणि बुकिंगनंतर रोपं आपल्याला घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.